पाण्यात खाली कांडी दाबताना योग्य अंतरावर पडते का हे लक्षात घ्या. की जर डोळा तरी पण चुकून वाकून जर डोळा वगैरे गेलेला असेल तरी पण साईडला टाका. म्हणजे कसं उगवण जी काही क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे होईल, तुटाळ व्हायचं नाही. पाण्यामध्ये कांडी दाबत असताना काय प्रॉब्लेम नाही, कांडी उगवलंच याची दक्षता घेऊ कशी घ्यायची. आणि कांडी दाबताना मधोमध दाबा <clears throat> मधोमध दाबा की जेणेकरून त्याची एक बाजू वर राहिली नाही पाहिजे. कांडी मिनिमम एक इंच किंवा एक अर्धा इंच तरी मातीच्या आड आड जायलाच पाहिजे, तेव्हा तिची चांगल्या प्रकारची उगवण क्षमता. मेहनत चांगली असेल, कांडी व्यवस्थित लईच दबत असेल तर अलगदच दाबा. आणि पाणी पण सोडताना कमी पाणी जाईल आणि कमी पाण्यातच कांडी दाबा. आता या ठिकाणी कांडी बुडायला थोडा ताप होत होता, त्याच्यामुळं जास्त पाण्यात कांडी दाबत होतो आणि जास्त ठेवूनच कांडी दाबली दाबायला हवी. प्रत्येक गोष्टीतनं अनुभव प्रत्येक गोष्टीतनं अनुभव शिकायला येत असतं, काही ना काही मिळत असतं आणि प्रत्येक गोष्टीतला अनुभव हा घ्यायलाच पाहिजे. किंवा पाचराठी जर समजा सरीत असेल तरी पण त्या पाचटावर वगैरे कांडी दाबू नका, पाचट बाजूला सारूनच दाबा, त्याच्यानं करून कांडी आपली आदर राहिली नाही पाहिजे. आणि तरी पण अजून एक, आपलं कष्ट हे प्रामाणिकपणे करा, मागं कधी सरायचं नाही, मागं कधी बघायचं नाही. बेणीची साईज बघा, टाकण्याची पद्धत, पायातले अंतर हे पण बघा आणि जरूर आपल्या फार्मरला सपोर्ट करा.